का आम्ही बघा, आम्ही इतकं, मी माझं वय आज 60 आहे, माझ्या मिसेसचं वय आज 52 आहे, पण आम्ही इतकं सुंदरमय जीवन जगतो का आम्हाला स्वतःला आम्हाला असं वाटतं का आपण खरंच हे लोक का असं जगत नाही. दुसरी गोष्ट, मला चार बहिणी आहेत, तिला चार बहिणी आहेत, मला एकच मुलगा आहे, पण मला 15-20 मुली मला आई पप्पा म्हणतात. हे कशामुळे शक्य आहे? हे देण्यामुळे. म्हणून ह्या निसर्गाचा नियम आहे, तुम्ही काहीतरी द्या, तुम्ही द्या, तुम्हाला अनेक पटी मिळेल. जर तुम्ही देणारच नाही तर तुम्हाला काय मिळेल? निसर्गाचा नियम आहे, तुम्ही काय देताय ते रिटर्न मिळेल. तुम्ही जर प्रेम दिलं तर प्रेम मिळेल, मैत्री दिली तर मैत्री मिळेल. तुम्ही जर क्रोध दिला, द्वेष दिला तर तुम्हाला तेच मिळेल. इथे रिटर्न काही मिळणार नाही. तुम्ही काय देताय त्याच्यावर डिपेंड आहे तुम्हाला काय मिळणार आहे. जर तुम्ही आज एवढे मोठे मोठमोठे लोक जर तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करताय तर काहीतरी शिकवा. इथे देण्याची प्रक्रिया घेतली पाहिजे. जर तुम्ही देतच नसाल, जर तुम्ही फक्त मागत असाल तर तुमचं म्हणजे सगळं खाली आहे. तुमच्याकडे सगळं काय असेल पण तुमच्याकडे काही नसेल. जेव्हा तुम्ही देण्याची प्रक्रिया, जर सर बोलले, तुम्ही देण्याची प्रक्रिया शिकलात तर तुमच्या आयुष्याला जे मिळेल ना ते इतके समाधानकारक, इतकं सुंदर असेल, तुमच्या जगण्याला एक महत्व असेल. आणि ते जगण्यासाठी तुम्ही म्हणजे जी आज तुमच्यामध्ये जी इमेज आहे, आज यंग तरुण आहे, म्हणजे यंग आहे, तर तुम्ही आतापासून काहीतरी घेतलं पाहिजे. आणि इतकं मोठं आयुष्य पडलं, ह्या आयुष्य इतकं सुंदर आहे, पण सुंदर आहे, कठीण पण आहे, कठीण आहे, पण तुमच्यासाठी तुम्हाला त्याग लागेल, सहनशक्ती लागेल, नम्रपणा लागेल. ज्याच्याकडे सहनशक्ती आहे, ज्याच्याकडे त्याग आहे, ज्याच्याकडे नम्रपणा आहे, जो काहीतरी शिकण्याच्या प्रक्रियेत आहे, त्याच्या आयुष्यात सुंदर तो व्यक्ती सर्वात सुंदर आहे. श्रीमंत व्यक्ती सुंदर होणं किंवा आम्ही काहीतरी देतो हे फार आयुष्याला तुमच्या वळण लावेल. मी एवढं सांगतो, आज 15 वर्ष आम्ही हे काम करतोय. म्हणजे आईचा सन्मान करणं आपण आपल्या घरात आपण सुरुवात केली पाहिजे. मी स्वतः सुरुवात केली, आज करता करता एक छोटंसं काम खारीचा वाटा करतो आणि मला जे समाधान मिळतं. अनेक लोक म्हणजे माझे काही इन्स्टिट्यूट वगैरे नाही, पण आणि सरांकडे जा, तुला सोल्युशन मिळेल. अनेक जे फारकती लास्ट स्टेपला गेलेल्या केसेस वगैरे ते येतात आणि सर आणि खोटं वगैरे नाही, ते लोक सुंदर जीवन जगतात. का त्यांना आज सांगणारं कोण नाही. आज यंत्रावर सांगणारे सगळे लगेच, पण प्रॅक्टिकली कोणीतरी सांगितलं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे. कारण आणि परिणाम जर सांगितलं तर तुमच्या आयुष्याला वेगळं होईल. कारण आणि परिणाम तुम्ही समजून घेतला पाहिजे, निसर्गाचा नियम समजून घेतला पाहिजे. आणि जीवन जगण्याची कला ही कठीण आहे पण सुंदर आहे. आयुष्य फार सुंदर आहे आणि ते सुंदर करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. परत तुमचं सर्वांचा मनापासून आभार. तुम्ही फार